शिवस्मारकाच्या निर्माण प्रक्रियेमध्ये मराठा संघटनांना डावललं जात असल्याचा आरोप महाराष्ट्रातल्या तब्बल 43 मराठा संघटनांनी केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयात झालेल्या या बैठकीला 43 संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिवसंग्रामचे नेते आणि स्मारक समिती अध्यक्ष विनायक मेटे यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत शिवस्मारकाच्या समितीचं पुनर्गठन व्हावं अशी मागणीही या संघटनांनी केली. Rashmi puranik आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी आहेत. तर रश्मी, काय नेमकं झालं या बैठकीमध्ये आणि काय नेमके आक्षेप आहेत विनायक मेटेंविरोधात या संघटनांचे?
अश्विन, ह्या ज्या आज सर्व मराठा समाजाच्या संघटना होत्या त्यांचं असं म्हणणं होतं की शिवस्मारक हे सर्व शिवप्रेमींसाठी, मराठा समाजासाठी एक अतिशय इमोशनल अशी गोष्ट आहे आणि हे शिवस्मारक कसं असावं, शिवप्रेमींची त्या मनामध्ये एक त्याबद्दल प्रतिमा आहे, त्यांचं एक मत आहे.
हो,
जेव्हा ही समिती स्थापन झाली तर गेल्या 2.5 वर्षामध्ये विनायक मेटे जे अध्यक्ष आहेत त्यांनी एकही बैठक घेतलेली नाही. शिवप्रेमी असतील किंवा मराठा समाजाच्या ज्या संघटना असतील त्यांच्याबरोबर त्यांचं म्हणणं मांडून ऐकून घेतलेलं नाही. अनेकांना या शिवस्मारकासाठी स्वतःहून मदत द्यायची, आर्थिक मदत देखील द्यायची, निधी द्यायचा आहे.
बरं,
तेव्हा ह्या संपूर्ण प्रक्रियेत विनायक मेटे कुठेच नव्हते. विनायक मेटे हे फक्त स्वतःचं मंत्रीपद मिळावं ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, म्हणून त्यांचं म्हणणं आहे की त्यांना हटवावं आणि ही जी संपूर्ण समिती आहे त्याचं पुनर्गठन करावं. एक गोष्ट अशी आहे की जेव्हा शिवस्मारकाचं भूमिपूजन झालं तेव्हा विनायक मेटेंनी आपली नाराजी दाखवली की संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो भाजपने हायजॅक केला आहे. काल ते उद्धव ठाकरेंना देखील मातोश्रीवर भेटायला गेले होते आणि त्यानंतर आता ही मराठा समाजाच्या संघटनांची माहिती आली.
बरं.
त्यामुळे हे जे एकूणच राजकारण आहे ते अतिशय टीकेला पोचलं हे आपण बघू शकतो.